नमस्कार, मी M I M candidate Hanis Sundke. हे social worker activities of Waqf board नाही का काम करत असतात. हे एक महिन्यापासून माझ्याकडे येतात आणि यांना हे सगळे पेपर गोळा करताना लई त्रास झाला, कारण एक साधारण माणूस आहे, हा गरीब माणूस आहे, पण यांना वक वक्फ बोर्डाच्या जागेच्याबद्दल लई ते आहे. म्हणून यांनी माझ्याकडे आला. मग मी थोडी मदत केली त्याला पेपर काढायला, अधिकाऱ्यांचे जे माझे संबंध आहे त्यामुळं. वक्फ जागा असलेले भूखंड Ravindra Dhangekar यांनी आपल्या पत्नीचे नावे करून घेतली आहे. घर क्रमांक नऊशे सहासष्ट ऑब्लिक एक ही जागा त्यांनी वाढीव एफ एस आय मिळावा यासाठी शहर अभियंता प्रशांत वाघमारे यांच्याशी संगनमत करून पत्नीचे नावे बोजा नोंद करून घेतली. लक्ष्मी रोडवर थेट ॲक्सेस मिळावा यासाठी प्रश्न प्र प्रशासनावर दबाव आणला.
सरदारवाडा.
सदरवाडा गणेशपेठ चौक. धंगेकर आमदार झाल्यावर म्हणजे अठरा मार्च दोन हजार तेवीस या दिवशी या जागेवर बोजा नोंद करण्यात आली. वक्फ बोर्डची मालमत्ता हडप केल्या केल्याचं प्रकरण नुकताच माझ्यासमोर आला. ही जागा एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर मोहम्मद करीम खान आणि त्यांच्या पत्नी बीबी राबिया खान यांनी वक्फला सामाजिक कार्यासाठी दान केले होते. पण वक्फची जागा अशी आहे का एकदा कुणी दान केली तर तो पण परत घेऊ शकतो नाही, असा नियम आहे त्याचा. वक्फ बोर्डाची जागा ही एकदा वक्फनामा झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची विकता येत नाही आणि विकत घेता येत नाही असे कायदा सांगतो. धंगेकर यांनी आमदार झाल्यानंतर काहीच दिवसात बेकायदेशीरपणा पद्धतीने प्रशासन प्रशासनावर दबाव आणून ही जागा आपल्या पत्नीच्या नावावर करून घेतली. धंगेकर यांच्या निवडणूक शपथपत्रिकात ही वादग्रस्त जागा त्यांच्या पत्नीचे नावे दाखवण्यात आलेली आहे. वक्फची जागा ही कोणा कोणाचीही मालकीची असू शकत नाही, ती अल्लाची जागा आहे असे असते. धंगेकर यांनी ही जागा हडप करून अल्लाच्या जागेवर दरोडा दरोडा टाकला आहे. त्यामुळे हा वक्फ बोर्डाचा इस्लामचा आणि मुस्लिमांचा अपमान आहे. जे निवडणूक आल्यावर आमच्याकडं मते मागायला येतात तेच आमच्या पाठीत खंजीर खुपसतात, हे यातून उघड झाले आहे. मी आणि माझा पक्ष आजवर मुस्लिमांच्या हितासाठी बाबतीत आक्रमक राहिलेलो आहे. त्यामुळे या प्रकरणात कायदेशीर कारवाई व्हावी आणि ही जागा पुन्हा वक्फ बोर्डाला मिळावी यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत.
दुसरी गोष्ट, परवा दिवशी मी हजरत टिपू सुलतानचा स्मारक मोठा बांधणार अशी घोषणा केली होती त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी, पण आमचे भाजपचे आदरणीय धीरज घाटे साहेब यांनी मला विरोध केले आणि मला म्हटले का, उत्तर दिलं त्यांनी का आम्ही होऊन देणार नाही आणि मी करू करून शिवाय करेन शिवाय राहणार नाही. मी पण असं थेट त्यांना आव्हान देतो, कारण ते एक स्वतंत्र वीर हे होते, सेनानी होते आणि ते मरुसपर्यंत शहीद होईसपर्यंत ते अंग्रेजाबरोबर लढले होते आणि ते म्हैसूरचे एक राजा होते, ते भारतीय होते, ते काय बाहेरून आलेले ते नव्हते. तर म्हणून मी ते केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते म्हणतात घाटे का आम्ही विकासावर बोलतोय, पण मोदी साहेब जेव्हा पुणे शहरात आले आणि रेसकोर्सवर त्यांनी काय विकासावर बोलले, त्यांनी मुस्लिमांच्या आरक्षणावर बोलले का मुस्लिमांनी ओबीसीच्या आरक्षणावर डाका टाकला असे शब्द वापरले.